देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तीचारी साधी येला, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नमस्कार मंडळी, InfoWari YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात पंढरीची वारी. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा महिमा अगाध आहे. अगदी अल्पवयात अजरामर कामगिरी करून संत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी आळंदीला समाधी घेतली. आज 750 वर्षानंतरही त्यांचं नाव श्री संतांच्या उल्लेखात नेहमी अग्रस्थानी असतं. सर्वप्रथम घेतले जाते त्यांना श्री संतश्रेष्ठ म्हटलं जातं. यापेक्षा त्यांचा महिमा आणि महती वेगळी काय सांगावी. आता मुख्य विषयाकडे वळूया. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु कोण? हा प्रश्न साहजिकच उपस्थित होतो. त्यांचे ज्येष्ठ बंधू निवृत्तीनाथ हेच संत श्री ज्ञानेश्वरांचे गुरु. निवृत्ती, ज्ञानदेव, सुपान, मुक्ताबाई ही चार भावंड. त्यातील निवृत्तीनाथ हे सर्वात थोरले. नाथ संप्रदायातील गहिनीनाथांनी निवृत्तीनाथांना दीक्षा दिली असा उल्लेख ग्रंथांमध्ये आढळतो. निवृत्तीनाथांचा जन्मवर्ष 1273 किंवा 1268 असं सांगितलं जातं. तर भक्तजन हो, निवृत्तीनाथ हे श्री संत ज्ञानेश्वरांचे गुरु होत. निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वरांना संस्कृतमध्ये असणारी गीता सामान्य लोकांना उमजेल अशा शब्दात लिहिण्याचा आदेश दिला. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका म्हणजे ज्ञानेश्वरी साकारली आणि ती लिहून काढली. दुसरा महत्त्वाचा उल्लेख म्हणजे गहिनीनाथ हे निवृत्तीनाथांचे गुरु होते. निवृत्तीचे ध्येय कृष्णा हाची होय, गयनीनाथे सोय दाखविली असे निवृत्तीनाथांनीच आपल्या एका अभंगातून म्हटले आहे. सुमारे 300-400 अभंग आणि हरिपाठ एवढी रचना निश्चितपणे निवृत्तीनाथांची आहे असा उल्लेख आहे आणि तसं म्हटलंही जातं. आणखीन थोडं खोलात शिरलं तर योगपर, अद्वैतपर, कृष्ण भक्तीपर असे अभंग आहेत. रसवत्तेच्या दृष्टीने हे काहीसे उणे किंवा त्यात काही कमतरता वाटते, परंतु निवृत्तीनाथांची ख्याती आणि महत्त्व कवी म्हणून नाही तर श्री संत ज्ञानेश्वरांचे मार्गदर्शक म्हणून आहे. त्यांनी आपलं संपूर्ण अध्यात्म श्री संत ज्ञानेश्वरांना देऊन त्यांना यश दिलं आणि आपण त्या यशापासूनही निवृत्त झाले असं निवृत्तीनाथांबद्दल म्हटलं जातं. आपला शिष्य आपल्यापेक्षा थोर व्हावा, त्याची चारही दिशांना थोरवी फैलावी अशी निवृत्तीनाथांची मनापासून इच्छा होती. आता मुख्य मुद्दा म्हणजे श्री संत ज्ञानेश्वरांनी त्यांच्याबद्दल आदर अनेक ठिकाणी व्यक्त केला आहे. संत श्री ज्ञानेश्वरांनी संत मंडळीसह केलेल्या अनेक तीर्थांच्या यात्रेतही निवृत्तीनाथ त्यांच्या सोबतच होते. निवृत्त देवी निवृत्तानुसार आणि उत्तरगीत टीका असे तीन ग्रंथही निवृत्तीनाथांनी लिहिल्याचा उल्लेख आहे. तथापि ते कुठेच उपलब्ध नाहीत. ही त्यांच्या भक्तांची उणीव कुठे ना कुठे पुढाकार घेऊन भरून काढायला हवी. ज्ञानेश्वरीप्रमाणेच निवृत्तीनाथांचं लिखाण हे गीतेवरील एक भाष्य आहे, हे लक्षात घ्या. तथापि हा ग्रंथ निवृत्तीनाथांचाच आहे असा अद्याप सिद्ध झालेला नाही, हा सुद्धा महत्त्वाचा आहे. धुळ्याच्या श्री समर्थ वाग्देवता मंदिरात सटीक भागवतगीता आणि समाधीबोध अशा दोन हस्तलिखित निवृत्तीनाथांची म्हणून ठेवली आहेत. त्यावरून त्यांचा हस्ताक्षर आणि त्यांची आध्यात्मिक भूमिका लक्षात येऊ शकते. संत श्री ज्ञानेश्वर आणि सोपानदेव समाधिस्थ झाल्यानंतर मुक्ताई अन्न पाणी सकळ त्याग करून परलोकवासी झाल्या आणि पुढं काही दिवसांनी निवृत्तीनाथांनीही त्र्यंबकेश्वर येथे देह ठेवला. त्यांची समाधी तिथंच अभयारण्यात आली आहे. निवृत्तीनाथांची पुण्यतिथी ज्येष्ठ वद्य द्वादशीला असते, हे सर्वात वारकरी संप्रदायाला परिचित आहे. मंडळी, आणखीन एक महत्त्वाचा उल्लेख आढळतो, तो म्हणजे संत निवृत्तीनाथांनी ब्रह्मगिरीच्या सानिध्यात ज्येष्ठ वद्य 12 शके 1219 रोजी संजीवनी समाधी घेतली. ब्रह्मगिरी प्रदक्षिणा करत असताना योगीराज गहिनीनाथांचा अनुग्रह संत श्री निवृत्तीनाथांना लाभला. तो गुरुप्रसाद त्यांनी धाकले बंधू संत ज्ञानेश्वरांना दिला. मुख्य म्हणजे त्यानंतर अखिल विश्वाला मानवतेचा, समतेचा संदेश देणारे वारकरी संप्रदाय स्थापन झाला. संत निवृत्तीनाथांनी ज्येष्ठ वद्य द्वादशीस संजीवन समाधी घेतल्याचे वर्णन संत नामदेव महाराज त्यांच्या अभंगात आल्यानंतर ही बाब प्रकाश झोतात आली आणि संपूर्ण वारकरी संप्रदायासाठी ते एक मार्गदर्शक ठरले. यातून बरेच काही समजून जाते. तर भक्तजन हो, श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु म्हणजे त्यांचे ज्येष्ठ बंधू संत निवृत्तीनाथ यांच्याबाबत आपण आत्ता मनोभावे ऐकून घेतले. त्याबद्दल Infowari खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल निश्चितपणे अभिप्राय कळवा. Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.